शिरोळमध्ये शाहू आघाडीची ताकद वाढली. शाहू विकास आघाडीला रणजित पाटील यांचा पाठिंबा. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे नेते स्वर्गीय दिलीपदादा पाटील गट संपूर्ण ताकदीनं राजर्षी शाहू आघाडीला पाठिंबा देतोय. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ शहराचा विकास यापुढेही सुरू ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. यापुढेही राजर्षी शाहू आघाडीचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीनिशी निवडणुकीत उतरणार असल्याचं मत रणजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीला आम्ही पाठिंबा देतोय. नगर परिषद व्हावी यासाठी स्वर्गीय दिलीपदादा पाटील यांनी अनमोल असं सहकार्य केलं. त्यांच्या संकल्पनेतूनच शिरोळ नगरपालिकेला मूर्त स्वरूप आलं. यामध्ये आपलाही बहुमोल वाटा आहे. गेल्या 5 वर्षात राजर्षी शाहू विकास आघाडीनं व नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी शिरोळचा आमूलाग्र बदल केलाय. आणखी 5 वर्ष या आघाडीला संधी दिल्यास एकही काम शिल्लक राहणार नाही. त्यांच्या विकासाच्या घौडदौडीसाठीच आम्ही त्यांच्या आघाडीला पाठिंबा देतोय, असं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील म्हणाले, रणजित पाटील यांना आगामी गोकुळ निवडणुकीसाठी आम्ही लागेल ती मदत करणार आहे. गेल्या 5 वर्षात शिरोळचा चेहरा मोहरा बदललाय. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या भरघोस निधीमुळे कोट्यावधीची विकास कामं झालीत. अनेक कामं प्रस्तावित आहेत. गेल्या 5 वर्षात एकाही ठरावाला विरोध झाला नाही. सर्व प्रस्ताव गावठाण हद्दीतील त्यांनी टाकले होते, त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळलं. त्यामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीनं जो विकास केलाय तो असाच कायम ठेवण्यासाठी आम्हाला माजी आमदार उल्हास पाटील व रणजित पाटील यांनी पाठिंबा दिला, असं त्यांनी सांगितलं. यावेळी दत्त दूध संस्थेचे चेअरमन, बाजार समितीचे संचालक रामदास गावडे, स्वर्गीय दिलीपदादा पाटील, दिनदौलत सेवा संस्थेचे चेअरमन आप्पासाहेब काळे, व्हाईस चेअरमन बाबुराव देशमुख, बाळासाहेब माने सेवा संस्थेचे चेअरमन सुभाष जाधव, शाहू विकास चेअरमन गजानन चव्हाण, दिलीप माने, दिलीप गावडे, अमोल हिंगणगावे, दिलीप गाडगीळ, विजय पाटील कवटेकर, नारायण काळे, अरुण बेंद्रे, मोहन पडळकर, सुखदेव पुजारी, बाळासाहेब जावीर, राजू मोरे, चंद्रकांत पुजारी, गुंडा पुजारी, सुनील पाटील, अनिल देशमुख, किरण ताराप माने, अनिल काळे, भीमराव इंगळे, अमर गंगधर, ऋषी चव्हाण, नवनाथ कुंभार यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.